दोन विद्यार्थी परिवहन मंत्री, यावर तुम्हाला एकाचच नाव लिहायचं आहे. आता मी निमंत्रित करतो या ठिकाणी की जे 10 विद्यार्थी आहेत मुख्यमंत्री करता उभे राहिलेले आहेत त्यांनी जाग्यावर उभं राहून इथं समोर यायचं आहे. 10 विद्यार्थी मुख्यमंत्र्याकरता ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत ते उभे राहतील आणि समोर येतील. चला पटकन, कोणा कोणा मुख्यमंत्री, मी नाव नाही घेत आता, 10 विद्यार्थी आहेत ते शॉर्टिंग केली आपण फॉर्मची. मुख्यमंत्री या पदाकरता 10 उभे असलेले उमेदवार, जबरदस्त टाळ्या त्यांच्याकरता हे उभे राहिलेले आहेत. 10 विद्यार्थी आहेत मुख्यमंत्री पदाकरता. यांना संधी देऊ आपण, फक्त मोजून, वेळेचं महत्व लक्षात घेता मोजून 2-2 मिनिट बोलायची यांना संधी देऊ. पहिली संधी, आपल्याला नाव सांगायचं आहे, यांना वोटिंग मला करा, याकरता 2 मिनिट तुम्ही मुख्यमंत्री का होता हे सांगायचं आहे. पहिला घेऊया आपण. हो ना, तुझं नाव तर सांगतो. हा, नाव वोटिंग का करायचं? बरं ठीक आहे, चला. कोंदे ही मुलगी आलेली आहे, हिचं नाव सांगेल, हिला वोट तुम्हाला करायचं का नाही करायचं तिचे मुद्दे विचारात घ्यायचे, तुम्ही ठरवायचं आहे. मतदान करताना नाव लिहिताना कोणालाही दाखवायचं नाही. हो, चला टाळ्या हिच्या करता जबरदस्त. ऐकून घ्या काय म्हणते.
माझं नाव आनंदी धनंजय बोंदे. मी वर्ग 7 ची विद्यार्थिनी आहे व मुख्यमंत्री पदासाठी आज तुमच्यासमोर उमेदवार म्हणून उभी झालेली आहे. मुख्यमंत्री ही एक खूप मोठी पदवी आहे. ते शाळेची का असो ना, पण ती खूप मोठी पदवी आहे आणि त्या पदवीसाठी मी उभी आहे हेही माझ्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. बघा, मी मुख्यमंत्री झाले तर एका मुख्यमंत्रीशिवायही खूप मंत्री असतात, त्यांच्यावर कामांचा लोड येऊ नये म्हणून मी शिक्षण मंत्रीच्या एका कामाला प्रोत्साहन देईल, ते म्हणजे मॅथ आणि सायन्स. मॅथमध्ये काय असते, 5 ते 8चं जे मॅथ्स असते त्यामध्ये अल्जेब्रा आणि जॉमेट्री हे दोन सब्जेक्ट्स एकात येतात, ते मी वेगळे करेल. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण करण्यासाठी किंवा कोणतीही अशी अभ्यासाबद्दल त्यांना अडचण जाणार नाही. आणि सायन्समध्ये फिजिक्स, मॅथ, केमिस्ट्री हे 3 सब्जेक्ट मी त्यांना वेगळे करून देईल, जेणेकरून त्यांना अभ्यास करण्यास किंवा पाठांतर करण्यास सोपी जाईल. त्यानंतर जर का मी मुख्यमंत्री झाले तर आपल्या शाळेत खूप साऱ्या एक्झाम्स होतात, होतात का?
भूगोल प्रज्ञाशोध, गणित प्रज्ञाशोध आणि खूप सारे याच्या व्यतिरिक्तही होतात. आणि आपल्या शाळेच्या बाहेर ज्या एक्झाम्स होतात त्या जर आपल्या शाळेशी जोडल्या गेल्या, त्या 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 स्पर्धांमध्ये, त्या परीक्षांमध्ये जर आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला तर आणि ते उत्तम गुणांनी पास झाले तर त्यांना सर्टिफिकेट मिळेल, ज्यामुळे ते 10वीत 12वीत उच्च शिक्षणात किंवा ते जेव्हा जॉब करतील, जॉबसाठी सर्टिफिकेट लागेल तेव्हा त्यांना 5 ते 7 मार्कांची सवलत मिळू शकते. तर अशा एक्झाम्स मी आपल्या शाळेत आणणार. आणि एक गोष्ट म्हणजे त्या एक्झाम्समुळे आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स येणार आणि कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये राहण्याची त्यांना सवय होणार. जर का मी मुख्यमंत्री झाले तर तुमचे शिक्षण, तुमचे अभ्यास, आपल्या शाळेची शिस्त, आपल्या शाळेची स्वच्छता आणि बारीक आणि बारीक गोष्टीवर मी अतिशय सुंदरपणे लक्ष देईल, काटकोरपणे लक्ष देईल, जर का तुम्ही मला मुख्यमंत्री म्हणून निवडून दिले तर. Thank you. माझं नाव आनंदी धनंजय पोंदे आहे. मी वर्ग 7 ची विद्यार्थिनी आहे.
आनंदी धनंजय पोंदे, 7वा वर्ग. टाळ्या वाजवा तिच्याकरता. अतिशय सुंदर मुद्दे तिने घेतलेले आहेत. शाळेमध्ये मी काय बदल करेल, स्वच्छतेकडे लक्ष देईल, वेगवेगळ्या स्पर्धा ज्या बाहेर होतात त्या सुद्धा शाळेमध्ये आणेल आणि मॅथ, फिजिक्स, केमिस्ट्री या विषयामध्ये सुटसुटीतपणा आणेल. खूप छान मुद्दे 2 मिनिटात मांडायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट समृद्धी काळे, वर्ग 9वा क, 2 मिनिटात आपल्याला सांगायचं आहे.
सर्वांनी शांत बसा, मी जास्त वेळ नाही घेणार आहे, पटकन तुम्हाला सांगत आहे. मी कुमारी समृद्धी अनिल काळे, वर्ग 9 क ची विद्यार्थिनी. आणि आज आपल्या प्रत्येकाला माहित आहे की आज काय आहे, तर आज शालेय मंत्रिमंडळ नेमायचं आहे. जर का मी मुख्यमंत्री झाले, मागच्या वर्षी पण होती आणि मी तुम्हाला हे म्हणत नाही की मलाच मतदान करा, मी तुम्हाला हे पण म्हणत नाही की मला करू नका, पण तुम्ही अशा व्यक्तीला मतदान करा की जो हे मुख्यमंत्र्याचं जे पद आहे तो हे यशस्वीरित्या सांभाळू शकेल, तो आत्मविश्वासाने बोलू शकेल, 1000 ते 1200 जणांसोबत तो एक आत्मविश्वासाने लीडरपणे बोलू शकेल. तुम्ही अशा व्यक्तीला मतदान करा जेणेकरून तुमचे मतदान ते वाया गेले नाही पाहिजे. तुम्ही याची काळजी घ्या. म्हणूनच आणि जर मी का जर मुख्यमंत्री झाले समजा, तर विविध बदल घडवून आणले. तुमच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील, त्या सर्वच्या सर्व अडचणी मी सोडवणार. आणि जर माझ्याकडून जर नाही सॉल्व्ह करणं झालं त्या अडचणी, किंवा जर नाही माझ्याकडे सोडवणं झालं तरी मी ते म्हणजे प्रयत्न करून किंवा विविध सरांना विचारून मी त्या तुमच्या समस्या सॉल्व्ह करून घेईन. आणि आश्वासन नाही देत आहे पण सांगत आहे की मला या शाळेसाठी, म्हणजे पाचवीपासून आहे पण या शाळेसाठी असं काहीतरी चांगलं काम करायचं आहे की म्हणजे जे आजपर्यंत कोणी केलेलं नसेल ते मला काम करायचं आहे. आणि म्हणूनच म्हणतात ना की सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ. जे जमलं नाही आजपर्यंत कोणाला, तो इतिहास घडून जाऊ, तो इतिहास घडून जाऊ. असंच काहीतरी आपल्याला चांगलं काम करायचं आहे. त्यासाठी माझे पुरेपूर प्रयत्न असतील व त्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन. आणि खूप खूप धन्यवाद. माझे नाव कुमारी समृद्धी अनिल काळे व मी मुख्यमंत्री या पदासाठी उभं राहत आहे. खूप खूप धन्यवाद.
समृद्धी काळे, बेधडक, निडर, स्पष्ट आणि धडाकेबाज निर्णय घेणारा मुख्यमंत्री पाहिजे. तिनं स्पष्ट मत या ठिकाणी मांडलं की मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला तुम्ही का वोटिंग केलं पाहिजे, का मतदान केलं पाहिजे. अभिनंदन करूया, जबरदस्त टाळ्या वाजवूया तिच्याकरता. नेक्स्ट, तुझं नाव? परिमिती विनोद मोड, वर्ग 9वा ब. 2 मिनिट. 9वा ब, 9वा अ, टाळ्या हिच्याकरता.
नमस्कार, मी परिमिती विनोद मोहोळ, वर्ग 9 अ ची विद्यार्थिनी. मी आज मुख्यमंत्र्याच्या पदाकरिता उभी राहिलेली आहे. तर मला असं वाटते की तुम्हा सर्वांना खेळण्यास अतिशय आवडते. तर मी तुमच्यासाठी प्ले पिरियड वगैरे सगळं मी तुमच्या मनानुसार करणार आहे आणि धन्यवाद.
चला, तुमच्या मनानुसार ती शाळा सुरू करेल. तुम्हाला ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडेल. जबरदस्त टाळ्या तिच्याकरता. चला नेक्स्ट, काय नाव तुझं? वेदिका शिवराज डोक, वर्ग 9वा ब.
नमस्कार, मी वेदिका शिवराज ढोक, वर्ग 9 ब. मी आज मुख्यमंत्री या पदासाठी उभी राहिलेली आहे. तरी म्हणजेच मुख्यमंत्री आपल्या शाळेतील मंत्रिमंडळामधील मुख्यमंत्री या पदासाठी मी उभी राहिलेली आहे. तसेच मी मुख्यमंत्री झाल्यास माझे कार्य हेच असणार की आपल्या शाळेतील स्वच्छता, वर्गातील स्वच्छता, शालेय पर्यावरण, शालेय विकास यांकडे.